नमस्कार, मी देवा चपटे, आपलं DC9 Marathi news मध्ये सर्वांचं स्वागत आहे. महानगरपालिकेवर भाजपचा दणदणीत विजय मिळवलाय अशोकराव चव्हाण यांनी. प्रभाग क्रमांक 5 मध्ये, प्रभाग क्रमांक 20 मध्ये 5 उमेदवार दिलेत. आपल्यासोबत विजयी उमेदवार संजय घोगरे आहेत. एकंदरीत त्यांचा विजय झालाय. विजय झाल्याच्या नंतर सत्कार होतोय, काय भावना आहे, काय सांगशील?
फार आनंद होतोय, कारण मला पाडण्यासाठी या भागामध्ये 3 आमदार, 2 माजी आमदार बसून होते तळ ठोकून आणि हजारो कार्यकर्ते कंधार लोह्यातून राष्ट्रवादी चालते, पाडायचं तर घोगरला पाडायचं म्हणून बसले होते. परंतु मायबाप जनतेने त्यांच्या विरोधात एवढं मोठं मतदान केलं आणि आम्हाला कल दिला की आज मला 6200च्या जवळपास मताधिक्य आहे आणि त्यामुळे मी मायबाप जनतेचे आभार मानतो आणि आनंदी आहे मी. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, राज्यसभा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी जे नियोजन लावलं होतं महानगरपालिके नांदेडमध्ये, त्या पूर्ण नियोजनामध्ये आमच्या प्रभागावर विशेष लक्ष देऊन त्यांनी हे 5ला 5 सीट आल्या पाहिजे यासाठी आम्हाला मार्गदर्शन केले आणि त्यांच्या परीने जे करता येते निवडून आणण्यासाठी ते केलेलं आहे आणि आम्ही त्यांचे आभार मानतो. आमचे नेते आहेत, त्यांच्यामुळे या प्रभागाच्या 5ला 5 सीटा लागलेल्या आहेत.
मोठ्या प्रमाणात बीजेपीच्या सीटा लागल्यात. अशोकराव चव्हाण यांच्यावर आरोप होत होते, टीका होत होती, तरी नांदेडच्या जनतेने विश्वास दाखवलाय, काय सांगसाल?
अहो, लक्ष करा एक तुम्ही, नांदेड जिल्ह्याचं विजन, विकासाचं जे मॉडेल तयार करायचे फक्त माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबच करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त कोणाकडे विजन आहे का? तुम्ही तरी आणा. कोणी असं सांगू शकतं का आपल्याला अशा प्रकारचं नांदेड डेव्हलप करायचं? कोणीच नांदेड जिल्ह्याचा नेता सांगू शकत नाही. ते फक्त अशोकरावजी चव्हाण साहेबच सांगू शकतात आणि तेच करू शकतात. त्याच्या व्यतिरिक्त इथला कोणताही नेता विकासाचं मॉडेल तयार करू शकत नाही, नांदेड जिल्ह्याचा विकास करू शकत नाही. बोलल्याने विकास होत नाही, ते अंमलात आणावं लागते, ते कागदावर आणावं लागते आणि काम करून दाखवावं लागते. आणि ते फक्त आपले राज्यसभेचे खासदार, नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय अशोकरावजी चव्हाण साहेबच करू शकतात, एवढी खात्री आहे मला.
6000च्या वर तुम्हाला लीड आहे, तुमचे बॅनर लागलेत महापौर म्हणून, काय मागणी वगैरे करतायत का कार्यकर्ते महापौर?
नाही, नाही, मागणी वगैरे काही नाही, कार्यकर्त्यांना लावलेलं आहे. परंतु आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब जे म्हणतील तेच आपल्या इथे घडणार आहे. दुसरा व्यतिरिक्त कोणी मागणी करणार नाही आणि आमची तर मागणी काही नाही. त्यांनी आम्हाला जे महापालिकेमध्ये आशीर्वाद दिलेला आहे, निवडून आणण्यासाठी जे ताकद लावलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आयुष्यभर ऋण फेडू शकत नाही. आयुष्यामध्ये मी त्यांच्या काही मागणी करणार नाही. ते जे देतील ते घेऊ आणि समोर समोर चालू आम्ही.
6000ची लीड आहे तुम्हाला. आता नागरिकांचे, आता नागरिक सत्कार वगैरे करतायत, मित्रमंडळी सरकार सत्कार करतायत. सत्कार बाजूला ठेवून कधी नागरिकांचे प्रश्न सोडवणं सुरू रस्त्यावर उतरणार?
नाही, काल तर मतदान निकाल आला, आज सत्कार करायला आता त्यांच्या आनंद व्यक्त करायला. त्यांनी मतदान केलं, त्यांनी मतदान करून घेतलं, मग त्यांचा हक्क आहे की आनंद व्यक्त करणे, शाल शिरपळ घेऊन याले, सत्कार करायले. परंतु आम्ही रस्त्यावरलेच कार्यकर्ते आहोत, पहिले होतो, आता आहोत आणि पुढे पण राहणार आहोत. जनतेची सेवा करणे हेच आमचा धर्म आहे आणि आम्ही सेवाच करू, काळजी करायची गरज नाही. आम्ही जे शब्द दिलेत, आमचे नेते अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ते शब्द पूर्ण करू आणि आपल्या भागाचा विकास करू.
शिवसेना आणि राष्ट्रवादीचा इकडे सुपडा साफ झालेला पाहायला मिळतो.
अहो, बोलल्यानं मतं पडत नाही, कोणाला पाडतो म्हणल्या नाही. तुम्ही चांगलं काम करा, चांगले विचार ठेवा, म्हणजे तुम्हाला मताधिक्य लोक देतील जनता. मायबाप जनतेला माहित होतं फक्त हे संजय घोगरेला पाडायचे या उद्देशाने इथं तळ ठोकून होते. 8 दिवस 3 आमदार बसून होते आणि टीका करू लागले, गुंडगिरी. गुंडगिरी आम्ही केली नाही, गुंडगिरी त्यांनी केलेली आहे. आणि गुंडगिरी जे म्हणले होते ते त्यांनी मायबाप जनतेने त्याला निकालामधून दाखवलेलं आहे की गुंडगिरी संजय घोगरे नाही. कोणावर अन्याय झाला तर आम्ही अन्यायाच्या विरोधामध्ये लढतो, त्याला गुंडगिरी म्हणत नाही, न्याय घेणं म्हणतात आणि आम्ही न्याय मागतो. त्यामुळे काही करायचं हे नाही, मताधिक्य पडलं कारण मायबाप जनता हुशार आहे, त्यांनी बराबर 5ला 5 रस्त्यावरले कार्यकर्ते म्हणून आम्हाला निवडून दिले.
बरं, एकंदरीत पाहायला गेलं तर नांदेडमध्ये प्रभाग क्रमांक 20 मध्ये सगळ्यात जास्त लीड आहे का तुम्हाला तुमच्या उमेदवारांना?
आता मी काय बघितलं नाही, परंतु 6,000च्या वर तर सगळेच आमचे उमेदवार निवडून आले. मताधिक्य एकाही उमेदवाराला आमच्या 5ला 6,000च्या कमी नाही, सगळे जास्तीचे आहेत. त्याच्यामुळे आम्हाला वाटते साहजिक आहे की बाबा आमचेच उमेदवार जास्त मताधिक्याने निवडून आले असं वाटते आम्हाला.
एकंदरीत पाहायला गेलं तर तुम्ही आधीपासून फिरताय म्हणताय, नागरिकांच्या गाठी भेटी घेताय, प्रश्न सोडवताय. आता या प्रभागातला सगळ्यात मोठा प्रश्न, तुम्ही निवडून आलात, सगळ्यात मोठा प्रश्न सोडवण्यासाठी केव्हा हात घालणार?
आम्ही पूर्वीच मागणी केली होती मी चव्हाण साहेबापाशी की डीपीडीसी अंतर्गत प्रभागाला 5 कोटी रुपयाचे फंड द्या आणि साहेबांनी ठीक आहे, काय हरकत नाही म्हणून म्हणले होते, पण डीपीडीसीची बैठक झाली नव्हती. मला खात्री आहे की पुढच्या बैठकीमध्ये आमच्या प्रभागाला निधी येईल आणि काम चालू होईल.
अशोकराव चव्हाण यांचे तुम्ही जवळचे सहकारी म्हणून ओळखला जातात. एकंदरीत पाहायला गेलं तर आता तुम्ही निवडून आलात, भेट वगैरे घेतली का, घेणार?
मी कालच आशीर्वाद घेऊन आलो साहेबाचे. निवडून आल्याच्या नंतर आम्ही सर्व 5ला 5 उमेदवार साहेबाच्या घरी जाऊन आशीर्वाद घेतलेले आहेत आणि मी त्यांचा सहकारी नाही, मी त्यांचा कार्यकर्ता आहे. त्यांनी कार्यकर्त्याला मोठं केलेलं आहे नगरसेवक करून आणि मी कार्यकर्ता आहे साहेबाचा.
एकंदरीत पाहायला गेलं तर निवडणुकीच्या काळामध्ये प्रताप पाटील चिखलीकर म्हणत होते की राष्ट्रवादीचाच महापौर होणार आणि शिवसेनेचे हेमंत पाटील म्हणत होते की शिवसेनेचाच महापौर होणार.
आता टीका करणे योग्य नाही, ते मोठे नेते आहेत आणि जनतेने दाखवून दिलेलं आहे कोणता कोणाचा महापौर होणार, कोणाचा नाही होणार, हे जनतेने दाखवले. ते मोठे नेते आहेत, टीका करणे योग्य नाही.
नक्कीच सर, आपण पाहिलं असेल एकंदरीत त्यांचा दणदणीत विजय झालाय. एकंदरीत पाहायला गेलं तर निवडून आल्याच्या नंतर या प्रभागातील जे प्रश्न आहेत ते आम्ही लवकरच महानगरपालिकेमध्ये जाऊन सोडवण्याचा प्रयत्न करणार अशी प्रतिक्रिया दिलेली पाहायला मिळते. आता येणाऱ्या काळात या प्रभागातील काय काय प्रश्न सोडवणार हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं आहे. Deva Chapte, DC9 Marathi news, Nanded.